जुन्या वादातून चारचाकी वाहनाची तोडफोड, घटना सीसीटीव्हीत कैद, पोलीस कुटुंबच सुरक्षित नसल्याचा प्रकार. धुळ्यातल्या दक्षता पोलीस कॉलनीतील घटना, आरोपींवर कारवाई करण्यासाठी महिला एकवटल्या. जुन्या वादातून दोघं भावंडांनी पोलीस कुटुंबाच्या चारचाकी वाहनाची तोडफोड केल्याचा प्रकार धुळ्यातल्या सुरत बायपास रोडवरील पोलीस दक्षता कॉलनीत घडला आहे. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेणाऱ्या पोलिसांचं कुटुंबच सुरक्षित नसल्याचा संतप्त प्रतिक्रिया राखी विभांडिक यांनी व्यक्त केल्या आहेत. घडलेल्या घटनेनंतर पीडित कुटुंबाने शहर पोलीस स्टेशन येथे धाव घेत सुरेखा रमेश भांबरे यांच्या फिर्यादीवरून शुभम गणेश महिराळे व तेजस शुभम महिराळे या दोघं भावंडांविरोधात शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास शहर पोलीस करीत आहेत. रविवारी रात्री 10:30च्या सुमारास अचानक फिर्यादी सुरेखा रमेश भांबरे या पोलीस कुटुंबाच्या घरासमोर दोघं भाऊ हातात लाकडी दांडका घेऊन आलेत. अचानक आरडाओरड, शिवीगाळ करत "हर्ष कुठे आहे? त्याला जिवंत सोडणार नाही" असं म्हणत राडा घालण्याचा प्रयत्न केला. अशातच एकाने हातातील लाकडी दांडक्याने दारासमोर लावलेल्या चारचाकी वाहनाची तोडफोड केली. ज्या घटनेमुळे भयभीत झालेल्या भांबरे कुटुंबाने शहर पोलीस स्टेशन गाठत मध्यरात्रीच्या सुमारास दोघं भावंडांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घडलेल्या या घटनेनंतर कॉलनीतील महिला एकवटल्या असून दोघं टवाळखोर भावंडांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
राखी सुनील विभांडिक माझं नाव आहे आणि इकडे कॉलनीमध्ये दोन गुंड असतात, तेजस मैराळे आणि शुभम मैराळे. त्यांनी रात्री आमच्या घरावरती हमला केला, दगडफेक पण केली, आमची गाडी फोडली. घरी कोणी नसताना, भाऊ ड्युटीला गेलेला असताना माझी म्हातारी आई, वहिनी घरी होती आणि त्यांच्यावर त्यांनी हमला केला. आईला ढकलून दिलं, साडी सुद्धा ओढली आईची आणि भाऊजाईला पण धक्काबुक्की केली. लहान लहान मुलं होते, त्यांना ओट्यावरून ढकलून दिलेलं आहे. आणि आमची गाडी बघून घ्या सर, गाडी सुद्धा फोडलेली आहे, घरं फोडलेले आहेत. घरी आम्ही कोणी नसताना, आम्ही सुद्धा बाहेर गावी गेलो होतो.
नेमकं गाडी फोडली?
कारण एकच आहे त्यांचं वालं, कॉलनीमध्ये यांनी राहायला नको. त्यांच्या म्हणजे त्यांना असं वाटतं सगळी कॉलनी त्यांचीच आहे. पूर्ण गुंड आहे ते आणि ती सरकारी शाळा आहे असं पाहायला गेलं त्यांचा काहीच अधिकार नाही तिकडे. वर्ष होऊन गेला आता या गोष्टीला. ह्याच दिवसात गणपतीपासून पोरा पोरांपासून त्यांनी आतापर्यंत बायांपर्यंत आले ते आणि आता तर घरात घुसायची हिंमत करताय. पोलीस स्टेशनला अशा आमच्या 10 केसेस गेलेल्या आहे, तरी सुद्धा त्या साहेबांनी काहीच ॲक्शन घेतलेली नाही. आम्ही पोलिसाच्या मुली आहे, पोलिसाच्या बहिणी, आमच्या घरात 10 जण पोलीस आहे, तरी सुद्धा आम्हाला हा त्रास आहे. तर पुढे बाकीच्या लोकांना किती त्रास होत असेल या गोष्टीपासून? घेतली नाही. रात्री त्या पोराला आमच्या समोर नुसतं नकली उचलून नेलं आणि सकाळी तो पोरगा इकडे येऊन परत चाकू घेऊन गल्लीत फिरतोय. हा, आम्हाला धमक्या देतोय, बाहेर निघा, आम्ही मारून टाकू. हा, शिवीगाळ करतोय, त्याची आई शिवीगाळ करते. हा, किती आम्ही सहन करायचं? आम्ही कॉलनीवाले 10 वेळेस गेलो, कलेक्टर पर्यंत गेलो, नगरपालिकेत गेलो, आम्ही सगळ्यांना, आमच्याकडे आहे सगळे पुरावे, हा, CCTV पण लावलेली आहे, तरी पण ते आम्हाला असे त्रास देत आहे.
आहे का?
हो, केला आहे आम्ही गुन्हा दाखल.
काय मागणी तुमची?
आमची एकच मागणी आहे, त्यांना अटक व्हावी आणि इथून त्यांना काढण्यात यावे आणि कडक शिक्षा व्हायला पाहिजे. आमच्या समोर त्यांनी हजर करावं त्यांना, पूर्ण फॅमिलीला, त्याच्या बाप, माय, ते दोघी भाऊ, त्यांना आमच्या समोर हजर करावं. आमची एकच मागणी आता.
हां. हां.
आम्ही पोलिसाचे कुटुंब असून सुद्धा आम्हाला इतका त्रास आहे, तर बाकीच्यांना किती त्रास होत असेल. आम्ही सुरक्षित नाहीये. आमचे भाऊ वडील बाहेर ड्युट्या करतात आणि घरी त्यांच्या आई बहिणी सगळ्या असुरक्षित आहे. माझी 12वीला मुलगी आहे, तिला सुद्धा धमकी दिलेली की ती कशी बाहेर निघते. हा, मग आम्ही सुरक्षित नसताना आमच्या भाऊंनी बाहेर ड्युट्या केल्या, त्याला पण काही उपयोग नाही ना. आणि बाहेर कसं काय जग सुरक्षित राहणार आहे जर पोलिसाच्या मुलींना बहिणींना इतका त्रास आहे, भाच्यात जाऊ शकत नाही, इतरांना किती त्रास होणार आहे. याच्यावरती काय करायचं आता?